So hey guys, welcome back to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी खूप हॅप्पी आहे आणि माझी म्हणजे एक्साइटमेंट आहे, कारण सध्या महाराष्ट्रात चर्चेत असणारा बोलणारा कावळा, त्याला आज आम्ही भेट देणार आहोत आणि त्याच्यासोबत बोलणार पण आहोत. तर खूप खूप एक्साइटमेंट आहे. पहिल्यांदाच मी अशा कावळ्याला बघणार आहे समोरून आणि त्याच्यासोबत बोलणार आहे आणि तुम्हाला पण त्याला दाखवणार आहे. So continue. तर आम्ही आता तिथे जाणार आहेत. तर आता आम्ही जवळ पोचलोय त्या बोलत्या कावळ्याच्या गावामध्येच. त्या गावाचं नाव आहे पिंजाड गारगाव. ते वाड्यामध्येच आहे. आता आम्ही जवळच पोचलोय. तिथे गेल्यानंतर तुम्हाला आम्ही दाखवतो. खूप एक्साइटमेंट आहे त्याला भेटायची आणि बोलायची. बघू भेटतो की नाही आम्हाला. आता जवळ पोचलोय गारगावमध्ये. तर आम्ही आता हाच घर आहे तो, जिथे तो कावळा आहे. आम्ही आता पोचणारच आहे. चला. हा दाखव. तिथे घर आहे. काया काया बोलतो तू, बोला ना तुम्ही, बोलणार.
कालपासून जरा कमीच झाला.
बोल.
आम्ही सांगता तरी नाही.
नाही बोला.
बरोबर. ते तब्येत त्याची.
नाही, ते आम्ही ती यांना सांगायचो का तुम्ही खाया आणतात तर त्या टाकू नका, त्याला घालू नका ना.
हा ना?
हां, बरोबर.
काळ्या थोडा आजारी झालेला आहे, कारण त्याला रोज <laughs> इंटरव्ह्यू देऊन देऊन, तर तो आता बोलत नाहीये.
फकीरात झाली का माणसं द्यायचं.
हा, रोज येत असतील ना.
ये.
ये ये ना. ये.
त्यांना सुरुवातीपासून आम्ही सांगायचो का तुम्ही खायला आणाल, पण त्या आम्ही त्याला खात असा म्हणजे साधाच वेफर.
हा, साधा ना.
हा, त्याच द्यायचो ना.
हां, बरोबर.
इकडून वाट नाही, तिकडून.
त्यांना सांगायचो का आम्ही खातात त्याच त्याला पण देता तुम्ही, चांगला काय आणू नका त्याला.
हा, तेच ना, त्याला सवय नव्हती ना.
बरोबर. सवय नाही.
ते तिथं तो बोलतोय ना तिकडं, तर त्या हाती आणि त्याचा घात्यात तिकडं जाणता घात्यात तिकडं.
ना ती पण थोडा थोडा टाइम घेते व्हिडिओ काढतो ना, अख्खा दिवस त्याला बोलायला लावतात
अख्खा दिवस.
अख्खा दिवस रात होते लगे, मधरात भरते तर
मग. <laughs>
काळ्या
जेवणाचा टाइम होतो.
तो पण कंटाळला असेल, रोज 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 माणसं
तर मग तरी पण तो अख्खा
रोज ते मग
हां.
दिवस त्यांच्या सोबत बोलायचा मग.
बोलायचा ना.
बरोबर.
त्या किती केला तरी पाखरूच ना त्या.
तेच तर. तो सांगत असेल कशाला आले तुम्ही. तो सध्या आजारी झालाय म्हणून बोलत नाहीये, कारण कोणी पण यायचं आणि त्याला काही खायला देत होतं ना, तर ते घरचे बोलतात, तो थोडा आजारी पडलाय त्यामुळे बोलत नाहीये. सो आता बॅड लक, आमच्यासोबत तो बोलत नाहीये.
ते ते त्यांना त्याला वाटला का ते आमची पोरी तुमचेच.
शी, बॅड लक आहे, एवढ्या लांबून आलो आणि तो बोलत नाहीये.
ते वेफर खा ना, वेफर.
हसतोय तो. किती जोरात. काढू नको माझा. काळ्या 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 बोल. नको त्याला, नको देऊ, तो आजारी झालाय ना. गेला. काय का मुलींना शाळेत नाही गेले. काळू ते फॅन आलेत बघा. गेला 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 गेला. काळ्या, ए काळ्या, ये इकडे. काळ्या काळ्या बोल ना, बोल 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 पटकन पोहोचून. हा.
तो होतो भाई एकदा होते तसा करत्यात ना, त्यांचं पोर होते तसा ते इकडून देत त्या, नाही तर फाटोंक ते काढा घेतय ना काय ते तिथं पोरांचं काढा घेते त्या.
काळ्या काळ्या, दीदी कुठे गेली दीदी? काळ्या ऐकतो असं नाही बोलत तो. शे काळ्या काळ्या, बाबा कुठे गेले? बाबा, काका बोल. काळू खाऊ शोधायला लागलाय. काळू तुला खाऊ आणलाय पण देणार नाही मी. जा, मला त्रास देऊ नका, मी नाही बोलणार. येतो बघतो.
ओय ओय, कोणाला पाहिजे? मला या
ग
एक ग्लास दोघी जणी पाणी नाही ते.
शाळेतल्या मुली पण आल्यात.
एक जण एक ग्लास मध्ये दोघी.
ए ये ये इकडं.
घेऊ नको सांगतोय, घेऊ नको. हे बघ, हे बघ, हे बघ. इकडे इकडे.
हॅलो.
इथंच रे. हो बोल ना, बोल काल्या. ए भाकर खालीस? भाकर खालीस?
इशारा ना त्याला इशारा.
आ भाकर खालीस का नाही? उपास आहे तुला?
आज काळू बोलत नाहीये काळ्या, कारण त्याची तब्येत ते घरचे सांगतात ते का खराब झाले, कारण कोणीही यायचं व्हिडिओ काढायला आणि त्याला खायला भरपूर काय काय तेलकट वगैरे दिलेलं आहे ना, त्यामुळे तो बोलतच नाही आहे. सो बॅड लक. एवढ्या उन्हात आम्ही आलेलो पण तो काही बोलत नाही आहे. हा बघा काळ्या, काळ्या काय झालं तुला, बोलत का नाही आहेस काळ्या?
तू आवाज दे ना, आवाज दे ना बरं.
काल्या, काल्या.
काळ्या. तो फायनली काळू थोडासा बोललाय, काळ्या काळ्या असं थोडं तरी ऐकायला भेटलं, नशीब. तुमचा मान ठेवला, एवढं लांबून आलोय आम्ही. कधीपासून बोलत होतो थोडं बोल थोडं बोल, तो फायनली थोडा तरी बोलला काळ्या काळ्या करून. Thank you काळ्याचे. सो काळ्याने थोडंच बोलून आमचा मान ठेवला आहे. आणि त्याचं हे ठिकाण आहे ते त्यांनी घरच्यांनी सांगितलं का इथे बोलेल तो. सो घरापासनं थोडंसं इथे लांब आहे, तर इथे येऊन तो बोलला फायनली थोडंसं तरी, चांगलं वाटलं. काळ्या बोल ना, काळ्या काळ्या काळ्या, काका काका. ऐकतोय तो बोललेलं. चष्मा. काका, काळ्या काळ्या काळ्या, थांब ना, काळ्या काळ्या. तुझं नाव काय? तुझं नाव काय? काय काय नाव? काळ्या. अरे वा.
ए काका, ए काका. काळ्या हट हट बोलते तर हट बोलतो. नाही नाही जाणार आम्ही. आम्ही कधीपासून म्हणजे अर्धा एक तासपासून त्याच्या मागे लागलेलो, बोल बोल बोल, आणि तो फायनली बोलला काळ्या आणि जा जा करत होता का जा तुम्ही <laughs> कशाला त्रास देताय. सो बरं वाटलं. Thank you Kalu, bye. मी चाललो, टाटा. बघतोय काळ्या, काळ्या नाही बोलणार तो आता. तो कसा वाटला ब्लॉग ते नक्की सांगा आणि कमेंटमध्ये पण सांगा कालूचं बोलणं कसं वाटलं ते. तर आम्ही पण आता जातोय, बाय. ब्लॉगला चांगला प्रेम द्या आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.